अत्यंत वेदनादायक ती घटना होती त्याला एक उत्तर देण्याच्या माध्यमातून काल जी काही ऑपरेशन सिन्वीर होतं ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन हा अवधा पंधरा दिवसाखाली बेलगामला जो हल्ला झाला या हल्ल्याचा निषेध पूर्ण आपल्या देशाने केला आणि देशाने हा निषेध केल्याच्यानंतर मी प्रथम तर पूर्ण देशाच्या वतीनं मी निर्तीचं अभिनंदन केलं आणि जे सिंधूर हे जे ऑपरेशन ऑपरेशन जे चालवलं त्याबद्दल मिळपीचं अभिनंदन देशाच्या वतीनं करतो आणि नंतर देशाच्या वतीनं आपल्या देशाचे पंतप्रधान भाई मोदी यांचं विभाग सरकारचा मनापासून आणि करणी वैसी भरणी असं ज्याला म्हणतात ते खऱ्यात उतरलेलं आहे आणि मी सांगतो तुम्हाला हा पहिला टप्पा आहे या पहिल्या टप्प्या जर नाही सुधारले कोण नाही सुधारलं हां जर नाही सुधारले तर दुसरा तिसरा चौथा टप्पा बी होऊ शकतो आणि तुम्ही बघितला असं आपले देशाचे पंतप्रधान पूर्ण आज पूर्ण वर्ल्ड आपल्यासोबत आहे अमेरिकेने काय सांगितलं ट्रम्पने काय सांगितलं बघितलं का हो तुम्ही भारतावर कुठल्या प्रकारची कारवाई करू नका तुम्ही शांत बसा म्हणून सांगितलं नेमकं कशी असेल आपल्या इंग्लंड असे ब्रिटक सगळ्या देशांनी जवळजवळ सगळे जेवढे राष्ट्र आहेत ते आपल्यासोबत आहेत ही भारताची जमेची बाजू आहे आणि भारताची जमेची बाजू आहे जमेची बाजू असल्याचं कारण एकमेव भाई मोदी आपल्या धन्यवाद ब्रिटेकर साहेब पाकिस्तानने जेव्हा हल्ला केला त्यांनी सामान्य पर्यटक मारले पण भारतानं हल्ला करता वेळी काळजी घेतली आणि थेट आतंकवाद्यांवरती कारवाई केली आहे समाधानी आहेत पण तुम्ही करावंवा शंभर टक्के समाधानी आहेत आमची ती इच्छा आहे व्हा आणखीन याच्यापेक्षा जास्त काही उत्तर देता आलं तरी ते उत्तर द्यावं मी याच्यामध्ये कसल्याही प्रकारची उतराई करू नये भारतीय म्हणून सगळे काय म्हणतात आपल्या इथला भारत म्हणजे पूर्ण सगळे समाज एकत्र आहे मुस्लिम समाज एकत्र आहे मुस्लिम समाजाने कुठे कुठे मोर्चे काढले आहेत मुस्लिमांनी निषेध केला आहे सगळ्याचा त्याच्यामुळे सर्व आपला देश एकत्र आहे आणि ते शक्यत्रच हे जे रात्री जे सर्जिकल स्ट्राईक जे झाली शेंडू हे त्याचं म्हणजे उत्तर आहे समाधानी आता तुम्ही त्यांच्या कारवाईवर हो। समाधानी आहोत आणि फक्त एवढ्यावर जर थांबलं तर ठीक आहे एवढ्यावर नाही थांबलं तर दोन तीन चार असे आणखी हल्ले होऊ शकतात